हा, ही घटना मी तुम्हाला सांगतो. धाडशी पुरुष, वय वर्ष 34, असं आता दिसतोय, असं दिसला का? मी त्या दिवशी पुतळा पाहायला गेलो. पुतळा 10-12 मिनिटात थांबलो. मला ते म्हणजे काय पाण्यावरून झाकलाच होता, पाहण्यासारखं काय नव्हतं. आता हा संजय दाखवतो ते पण नव्हतं, झाकलेलं होतं. लगेच मी तिथून माझ्या घरी जायला 7-8 मिनिटं मी दुसऱ्या रस्त्याने निघालो. मध्ये महादेवाचं मंदिर आहे, मी नमस्कार करायला मी थांबलो. तिथे मला विजय वडेट्टीवार दिसले. मला काय विजय, कसं काय? काय नाही दादा, कशात तुम्ही मला आला, माझी तब्येत वगैरे विचारले आणि तो गेला. अजून 2 मिनिटं पुढे गेलो, तेवढ्यात एक आवाज आला, घोषणा बिषणा देत काही लोक येत होते. मी पोलिसांना विचारलं कोण? वो शिवसेनावाला आहे, आदित्य ठाकरे लोक आले. अच्छा, मला SP ना बोललो तुम्ही परवानगी नाही द्यायला पाहिजे, एका वेळेला एकाला द्यायला पाहिजे, मी गेल्यानंतर तुम्ही द्यायला पाहिजे ना, मी ऑफिशियली पत्र दिलं होतं. त्याच्या तोंडात शब्द नाही. तेवढ्यात ते आले. आले तर तुम्ही पुतळा पाहायला रितसर जायला पाहिजे ना, दुःखद घटना आहे. घोषणा आहे आमचे जो टकरांगा वगैरे वगैरे घोषणा देत, तो कोण वैभव, तो दुसरा राऊत आणि बाकी सगळे. मग मी ते रूप पाहिलं, म्हणलं SP साहब ये नहीं जाएंगे वापिस. क्यों नहीं जाएंगे? मला आपला हुकूम आहे की आपण नाही बोलत तर नाही जाणार. 2 तास जागेवर बसले, 2 तास. मधून मधून फोनच ते उठून जायचा लांब उद्धव ठाकरेचा. काय बोलत असेल मला माहिती आहे. मग आमचे जयंत पाटील मित्र आले, दादा मोठं मन करा ना. मला कशासाठी करू, माझं काय चुकलं सांग, मी या रस्त्याने सरळ चालव, तुम्ही मधून असे येतात का आक्रमण करायला. मग आम्हाला आक्रमण स्वीकारायची आम्हाला परवानगी असते नेहमी, ऑलवेज दिलेली ग्रँटेड. मी म्हणलं सोडणार. मग जयंत पाटील तिसऱ्यांदा आला, दादा जाऊ दे ना प्लीज एक. मी जयंत मी परवानगी दे, त्या बाजूने जेवढी जागा आहे ना त्या जागेने खाली मान करून सगळ्यांनी जायची, वर मान नाही, खाली मान करून. आणि वर मान केली काय झालं मी जबाबदार नाही. नाही नाही मी जबाबदारी घेतो, जा. आणि मग एक एक असे जात होते, अशी मान नव्हती, अशी होती तुझ जाताना. काय आणि काय काय बोलतो, एका 34 वर्षाच्या पोराला रोखण्यासाठी 42 वर्षाच्या पोराला त्यांच्या 72 वर्षाच्या बापाला येऊन घ्यावं लागलं. हीच दहशत असते जंगलात वाघाची. कशाशी वाक्याची तशी काही जोड नाही. आणि आमच्या सिंधुदुर्गात तरी शुद्ध मराठी, बाप बी बोलत नाही, मुलगा म्हणतो, बाप म्हणत नाही, शिवी म्हणतात. आमच्याकडे कानफडात मारतात बाप म्हटलं तर शिवी समजतात. वडिलांना वडील, बाप नाही. दहशत असते. हीच दहशत कबूल करतो, वाघाची दहशत तो कबूल करतो. आणि आतमध्ये मात्र तिथून कोंबड्या काढल्या असत्या, तिथून आता खिशातून कोंबड्या फिरवतो का? हा, काही बोलतो म्हणजे मनाला येईल तेवढं.